आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, बावीस फुटी वावडी नभी बेभान झाली, तरुणांनी वेधले उभ्या महाराष्ट्राचे लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील कुकडी कॉलनीतील तरुणांनी मोबाईलकडे दुर्लक्ष करत नागपंचमी निमित्त बावीस फुटी वावडी म्हणजे मोठा पतंग तयार करत एकात्मतेचा संदेश दिला. या तरुणांनी स्वखर्चानं साडेपाच हजार रुपये एकत्र करत केशरी, पांढरा व हिरवा रंग असलेली वावडी तयार केली. या तरुणांनी तयार केलेली बावीस फुटी वावडी नभी जाऊन बेभान झाली. उंच उंच जाऊन आकाशाचा ही वावडी वेध घेत होती. हे पाहून लहान मुलांसह तरुणांनी सुद्धा मोठा जल्लोष केला. अशी मोठी वावडी तयार करण्याचं ह्या तरुणांचं पाचवं वर्ष आहे. सध्या लहान मुले मैदानी खेळ किंवा विविध उपक्रमापासून दूर जात असून मोबाईलच्या जगात जाऊन मित्रांना हरवत आहेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्याला इजा पोहोचत आहे. यापासून उद्याच्या पिढीला काही काळासाठी का होईना दूर नेत तसेच जातीय व धार्मिक सलोखा राखत एकात्मतेचा संदेश देत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या तरुणांनी वेधले आहे. या तरुणांशी दक्ष टाइम्स ट्वेंटी लाईनने संवाद साधला असता तेव्हा त्यांनी मनोगत व्यक्त केलं.
इथून मागं आम्ही चार वर्ष केले होते. पहिल्या वर्षी आम्ही एक दहा फुटाची केली होती. दुसऱ्या फूट दुसऱ्या वर्षी आम्ही एक दोन फूट वाढवलं, बारा फूट, असं दोन दोन फूट वाढत आज बावीस फुटाची पाचव्या वर्षी आम्ही वावडी बनवलेली.
यासाठी तुम्ही किती मित्र या, अ, ठिकाणी एकत्र आला होता?
आम्ही सर्व सर्व मित्र दहा ते बारा जण मुलं आहेत, मित्र परिवार. त्यांनी आम्ही दोन तीन दिवस आम्ही त्याला कष्ट घेतलेले आहेत. रोज संध्याकाळचं वर्गणी करून सगळे पोरं जे जे शंभर दोनशे पाचशे सगळ्या मित्रांकडून वर्गणी करून आम्ही तो वावडा बनवला.
किती आला खर्च याला?
त्याला साधारणतः साडेपाच सहा हजार रुपये खर्च आला.
तुम्ही आता त्याला जे अ, भगवा, पांढरा आणि हिरवा रंग दिलेला आहे.
हा हा हा. हे तिरंगा, थोडक्यात तिरंगाच म्हणायचं. जसं तिरंगाचं अं, राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आम्ही एक अं, तिरंगाचं अं, स- संकल्प केला, सांग सामाजिक संकल्प केला. हे रंग अं, वावडी बनवायचा उद्देश हा की बुवा लहानपणी आम्ही पतंग वावडी बनवायचो. मध्यंतरीच्या काळात आता मोबाईलमुळं अं, काही वावडी नाही, पतंग नाही, प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे. एक आपलं मित्रपरिवार गोळा करून एक संदेश द्यायचा आहे की बाबा मोबाईलपेक्षा वेगळं काहीतरी पहिलं जुनं आहे ते दाखवायचं. पारंपरिक आपलं जी जुनं होतं, सणसूद आहे ती आपल्याला दाखवायचं, त्यातनं दाखवायचं होतं.
पारंपरिक आपले जे सणसूद आहेत
आता जी समाजामध्ये जाती आहेत ते निर्माण झालेले आहेत, एक आपल्याला सगळं धार्मिक अं, जी आहे चाललेलं आहे ते आपल्याला एकात्मेचं स्वरूप प्रतीक म्हणून ही ही मोहम्मद महाराजांची पांढरी ह्या इथं आम्हाला फक्त एक राष्ट्रीय एकात्मतेची अं, संदेश द्यायचा होता.
प्रतीक म्हणून.
त्याच्यामुळे बावीस फुटाची आम्ही उंचीची आणि सहा फुटाची रुंदीची अशी वावडी बनवली आहे. त्यातनं एक संदेश द्यायचा की राष्ट्रीय एकात्मता व जातीपातीमध्ये नष्ट व्हावं.
पांढऱ्या शुभ्र आकाशी झेपवणारी तिरंगी वावडीचे दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी लहान मुले, वयोवृद्ध व तरुणांचा लोंढा मोकळ्या मैदानी लोटला होता. श्रीगोंद्यातील तरुणांची बावीस फुटी उंचीची वावडी नभी बेभान झाल्यानं उभ्या महाराष्ट्राचं यांनी लक्ष वेधलं. हे पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.